ओ तुम्हाला हेअरकट येत का हो की कोणता कोणता येते कोणता करायचं कट येतो मशरूम कट येतो टेप कट येतो अगं बाई ते भवा यायचं नसतंय त्याला ॲब्रू म्हणतात ॲब्रू बर तुम्हाला कसला पांढरं पीठ लावा येते का पांढरं पीठ म्हणत नाही त्याला फेस पॅक होती तीच वा माणसे येत आहे सगळं बसू का मग गप्पा काकी चला दुसरीकडे आपल्याला जी पाहिजे मेन ती छानला येत वाटतं वाटत अगं सांगा तरी नेमकं तुम्हाला काय पाहिजे सगळंच येत मला आम्हाला ही सगळं मेपर उजाडीवर